नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण मस्त अशी पुरी भाजी बनवणार आहोत. ते इथे मी बटाटे घेतलेत, बटाटे स्वच्छ धुतलेले आहेत आणि आता मी कुकरमध्ये शिजायला ठेवत आहे. आपण ह्याच्या दोन तीन शिट्या करून घेऊया. एक तीन शिट्टीमध्ये पण बटाटे शिजतात. गॅस मध्यम ठेवायचा आहे. आता बटाटे आपण शिजायला ठेवलेत तोपर्यंत मी इथे कांदा कापून घेते. कांदा अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. त्यानंतर मी कोथिंबीर घेतले आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर इथे मी कोथिंबीरसुद्धा आता बारीक कापून घेत आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. आणि त्याचबरोबर आता काय करणार आहे, टॅमॅटो आहे हे सुद्धा आपण दोन आहेत घेतलेले, हे आपण थोडे मोठे मोठे असे काप करून घेते मी. आणि मिक्सरला आपल्याला ह्याची वाटून घ्यायचं आहे. म्हणजे तर आता पावसाळा आहे त्यामुळे टॅमॅटो कापताना पहिले बघून घ्यायचे आहेत कसे आहेत, कारण आतमध्ये खूप काही जंतू असतात. तर टॅमॅटो बघा मी आता इथे कापून घेते आणि आपल्या शिट्ट्या पण होत आहेत. चला तर आता लाईट गेली आहे, तर मी दहा मिनटं वाट बघितली, लाईट काय आली नाही आहे. तर चला आता मी लगेच भाजी करते. थोडंसं काळोख आहे, तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी टाकले, जिरं टाकले आणि आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. तुम्हाला असं हवं असेल तर तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा टाकू शकता. आपण जो गरम मसाला टाकणार आहोत त्याच्यामध्ये गरम मसाल्याचं म्हणजे जास्त स्वाद आहे, तर अख्खे खडे मसाले टाकायची काही गरज नाही आहे. इथे मी कांदा बघा चांगला परतवून घेतला आहे. आता त्यामध्ये थोडीशी हिंग टाकून घेतले, फोडणीमध्ये टाकली तरी चालेल, आलं लसणची पेस्ट आता छान आपण परतून घेऊया. आता इथे लाईट आलेली नाही आहे त्यामुळे मी टोमॅटो काय करणार आहे, बारीक कापून घेणार आहे आणि तसेच टाकणार आहे. तुम्ही वाटून टाका, छान लागते भाजी. कांदा आणि आलं लसूण आहे हे छान आपण परतवून घेतले बघा. आता यामध्ये आपण हे मसाले टाकूया. लाल मिरची पावडर आहे, काश्मीरी आहे, हळद आणि धना जिरा पावडर. त्याच्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, किंवा घरगुती मसाला घ्या तुम्ही. तर इथे मी थोडासा काळा मसालाही टाकलेला आहे. तर इथे पुरी भाजीसाठी आपण हा मसाला छान असा परतवून घेतला आहे बघा. आता हा जळू नये म्हणून मी काय केले, थोडंसं पाणी टाकले एक चम्मच आणि गॅस अगदी बारीक केलेला आहे.
आता इथे मी जे टॅमॅटो आहेत हे थोडे बारीक करून घेतलेले आहेत आणि हे आता आपण यामध्ये टाकून घेतले. आता टॅमॅटो पण आपण चांगले परतून घेऊया आणि त्याच्याबरोबर थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे लवकर शिजतील ते, मऊ पडतील. त्यानंतर कोथिंबीर. आता सर्व आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं, कच्चा पण अजिबात लागायला नको. तर अशा पद्धतीने बघा छान परतवून घेतलं आहे मी. आता यामध्ये आपण पाणी टाकूया आणि छान टॅमॅटो आधी आपण शिजवून घेऊया. आता एक दोन तीन मिनटं मी चांगलं झाकण ठेवून शिजवून घेते. एक दोन तीन मिनटानंतर आपण बघूया. आता ताट काढून घेते मी. तर इथे बघा मस्त असं हे टॅमॅटो आणि मसाला छान शिजल्या गेला आहे आणि आत्ता लाईट आली आहे टॅमॅटो टाकल्यानंतर. आता काय करते, चमच्याने सगळं चुरून घेते. असं जे टॅमॅटो अख्खे अख्खे दिसत आहेत हे चांगले आपण चुरून घेऊया असं चमच्याने. छान परतून झालेले आहेत बघा. आता आपण हे जे बटाटे उकडून घेतलेत हे सोलून पण घेतलेले आहेत मी. लाईट गेलेली त्यामुळे मी हे सोलून घेतले, काही दाखवलं नाही तुम्हाला. आता एक बटाटा इथे सुरीनं असं कापून टाकते, कारण सगळा मग चुरा होऊन जातो, थोडेसे आतमध्ये आपल्याला दिसायला पण पाहिजेत म्हणून. आता छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर अशा पद्धतीने नक् आणि मैत्रिणींनो तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट पण करा. आता हे बघा छान मस्त मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. अगदी रस्स्यावाली भाजी करणार आहे मी ही पुरीबरोबर खायला. आज ओमला सुट्टी आहे म्हणून म्हटलं चला आज पुरी भाजी बनवूया, कारण तो कामावर जातो, त्यानंतर आम्ही दोघंच असतो, मग काय असं बनवत नाही. आता ही भाजी आपण एक दोन तीन मिनटं चांगली उकळवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण पहिले मीठ टाकलेलं होतं, आता थोडंसं टाकून घेते. मीठ जरा जपूनच टाकायचं नंतर. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि मस्त एक दोन तीन मिनटं उकळवून घेऊया. आता मैत्रिणींनो इथे मी पुरीचं जे पीठ आहे हे भिजवून घेतले. पिठामध्ये मी एक चमचा तेल, थोडंसं मीठ टाकले आणि कडक असं थोडं पीठ हे भिजवून घेतले. आता आपली भाजी झालेली आहे. इथे थोडासा एक भाग माझा स्किप झाला आहे. चला आता आता मी पुरी लाटून घेते.
तर इथे आपण लहान लहान अशा पुऱ्या लाटून घेऊया. खूप पातळ नाही आणि खूप जाड्या नाहीत अशा लाटायच्या. थोडंसं मी पीठ लावले, खरं तर पीठ लावत नाहीत पण मी थोडंसं लावले कारण चिटकत होती सारखी म्हणून. तर बघा अशा पद्धतीने आपली ही पुरी लाटून झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या पण लाटून घेतल्या आणि आता आपण पुरी तळून घेऊया. गॅस अगदी फास्ट नाही केला आहे मी. अशा पद्धतीने आपण सर्व पुरी तळून घेणार आहोत. खूप उशिरा लाईट आल्यामुळे काही भाग दाखवल्या गेले नाहीत. तर बघा पुरी अगदी छान अशी तळल्या गेलेली आहे. मस्त बघा अशी टम फुलल्यात. आता लगेचच मी ताट करून घेते. ते इथे बघा भाजी खूप छान झाली. एक चार पाच मिनटं छान उकळवून घेतलेली मी, तोच भाग माझा थोडा स्किप झालेला आहे. तर चला तर तुम्ही पण जेवायला चला, मलाही खूप भूक लागलेली आहे. तर हा आता मी ओमसाठी ताट केलेला आहे. पुरी पाहू शकता खूप छान झाले. चला तर परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.